नमस्कार मित्रांनो, मी Sandip Hawle. तर आपण यापूर्वी high security registration plate म्हणजेच नवीन नंबर प्लेट जे काही आता बसवायची आहे त्यासाठी नवीन ॲप्लिकेशन फॉर्म कसा भरायचा त्यावरती व्हिडिओ बनवला होता आणि तोच जागी ॲप्लिकेशन फॉर्म भरून आपण आज आपली अपॉइंटमेंट आहे आणि आपण ती नवीन नंबर प्लेट बसवण्यासाठी जात आहेत. तर यावरती संपूर्ण व्हिडिओ आहे. तर आपण आलो आहोत त्या रजिस्ट्रेशन सेंटरवरती. त्यामध्ये आपल्याला आपल्या ज्या काही न गाडीची नंबर प्लेट आहे त्या या बॉक्समधून शोधावी लागते आणि या बॉक्समधून बऱ्याच वेळानंतर आपली नंबर प्लेट शोधल्यानंतर जे काही आपली जुनी नंबर प्लेट आहे ती काढून आपल्याला स्वतःच घेऊन यावी लागते. आणि या ठिकाणी आपली जी काही जुनी नंबर प्लेट आहे ती या ठिकाणी हे कर्मचारी काढून देत नाही, आपल्याला स्वतःच आपल्या बाहेरून किंवा घरून काढून घ्यावे लागते. आणि अशा प्रकारे जे काही H S R P number plate आहे, high security registration plate, ती अशा प्रकारे या ठिकाणी बसवण्यात येते, फ्रंट आणि बॅक. तर आपल्या गाडीची फ्रंट प्लेट ही निघली नव्हती, त्यामुळे जुन्या प्लेटवरतीच नवीन प्लेट ही बसवलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी जे काही नवीन नंबर प्लेट आहे ते बसवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. जर तुमची अपॉइंटमेंट सकाळची जरी असली तरी या ठिकाणी अपॉइंटमेंटला कुठल्याही व्हॅल्यू नाही. तुमचा टाईम कुठलाही असो, तुम्ही इथे येऊन तुमची नंबर प्लेट या ठिकाणी स्वतः शोधून तुमची नंबर गाडीची जुनी काही नंबर प्लेट आहे ती बाहेरून काढून आणायला लावतात. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नवीन जे काही नंबर प्लेट आहे ती या ठिकाणी बसवण्यात येते. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आणि अशा प्रकारे या ठिकाणी आपली नंबर प्लेट ही बसवून झाली आहेत आणि आपण आलेलो आहेत घरी. आणि पूर्वी जी नंबर प्लेट दिसत होती आणि ही नंबर प्लेट आता चेंज झालेली आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.